रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
दांडी बहादर तीन हजार कर्मचाऱ्यांना नोटीस. दोन महिन्यांनी उद्धव सेनेच्या उमेदवारांशी दोन हात करावे लागणार. निवडणूक रोख रद्द केल्याने देश पुन्हा काळ्या पैशाकडे ढकलला गेलाय, पंतप्रधान मोदी. खान या बाण बोलणाऱ्यांचे चिन्ह आता मशाल आहे, बाण कुठे गेला? असदुद्दीन ओवैसी. भिवंडी लोकसभेची माहिती देण्यासाठी नाना पटोले यांची भेट घेतली, दयानंद चोरघे. अमरावतीमध्ये आनंदराज आंबेडकर यांना पाठिंबा देणार, असदुद्दीन ओवैसी. या दहा वर्षात मोदींनी देशाची संपत्ती विकून देश चालवला आहे, नाना पटोले. नवी मुंबई पोलिसांची कर्तबगार कामगिरी, चोरी गेलेले मोबाईल पीडितांना दिले परत. नरेंद्र मोदींच्या दोन सभा कणकवली आणि रत्नागिरीला होऊन सुद्धा भाजपच्या उमेदवारांचा दारुण पराभव, विनायक राऊत. श्री साईबाबा संस्थानच्या वतीने श्रीराम नवमी उत्सवानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन. कल्याण लोकसभेत श्रीकांत शिंदे यांची बंगाली समाजाच्या कार्यक्रमात मतदारांना बंगालीत साथ. निवडणुकीच्या तोंडावर जनतेमध्ये संभ्रम निर्माण करण्याकरिता विरोधक खोटे आरोप करतायत, शिल्पा बोडखे. राज्याचा मुख्यमंत्री असताना मीच महिलांना आरक्षण दिले आणि राज्यात महिला धोरण लागू केले, शरद पवार. महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी केंद्रीय गृहमंत्री येणार रत्नागिरीत, रवींद्र चव्हाण. राज ठाकरेंच्या राजकीय कारकिर्दीची शोकांतिका सुरू आहे, भास्कर जाधव. सामाजिक न्यायावर बोलले तर बात दूर तक जाएगी, खरगे. बीडमध्ये छेडछाडीला कंटाळून आठवीतील शाळकरी मुलीचं टोकाचं पाऊल. अकोला पोलिसांचा अमानुष चेहऱ्यासमोर पार्श्वभागात दांडा टाकून मारहाण. नाशिकमध्ये घोरपडीचे सातशे एक्याऐंशी लिंग आणि इंद्रजालची तस्करी करणाऱ्या मुसक्या आवळल्या. शाहरुख भाई के आदमी हे म्हणत पोलिसांना मारहाण, मुंबईतील घटना. मुंबईत दिव्यांगांच्या मदतीला आचारसंहितेचा अडथळा. दक्षिण मध्य मुंबईतून वर्षा गायकवाड यांना उमेदवारी. अनंत गीतेंच्या संपत्तीत एक कोटींची वाढ. भेटून हे पण सांगतो, नमस्कार आमचं ठरलंय जा, सिंधुदुर्गात जागेवरून नारायण राणे आक्रमक.